स्वर्गीय प्रवीण प्रणम मालू इनके स्मृति में maharashtra के इतिहास के दूसरे सबसे बड़े इस्कॉन मंदिर का भव्य निर्माण amravati में भूमिदान एवं भूमि पूजन आठ मई दो हज़ार पच्चीस शाम पाँच बजे, मालू सिटी, रेवसा तिवसा रोड, amravati. इस पुण्य अवसर पर आप अपने परिवार सहित उपस्थित होकर इस ऐतिहासिक क्षण के साक्षी बने. हा आवाज आहे गावकऱ्यांचा, ज्यांच्या मंदिराच्या मागे बाजार नव्हे तर बेकायदेशीर अतिक्रमण उभं केले गेलंय आणि त्या विरो- विरोधात गेल्या सात दिवसांपासून हे लोक अन्नाचा एक कणही न खाता उपोषण करतायत. शिरजगाव बंड, जिथं देवाच्या दरबारात भाविकांपेक्षा आता रस्त्यावर अंगावर कापड टाकून बसलेले सत्याग्रही जास्त दिसतात आहे. पण प्रश्न एवढाच, प्रशासन झोपलाय का की दुर्लक्ष करताय?
शिरजगाव बंड तालुका चांदूर बाजार गावात श्री संत मारुती महाराज आणि गाडगे महाराज यांची दोन पवित्र मंदिरे, पण या मंदिराच्या मागे ग्रामपंचायत हद्दीतील सार्वजनिक जागेवर निलेश रमेश रावडे यांनी बेकायदेशीररित्या तीन दुकानांची गाडी उभारली. या अतिक्रमणामुळे मंदिरातील कार्यक्रमांना अडथळा येतो, भजन थांबतं, कीर्तन थांबतं, पण गावकऱ्यांचा रोष सुरूच. पंचवीस मार्च एकोणीसशे ऐंशी रोजी उपविभागीय अधिकाऱ्यांनी मंजूर केलेल्या एकशे त्रेचाळीस प्लॉटमध्ये काही नागरिक राहतात, तर काहींनी जागा मिळविण्यासाठी वर्षानुवर्षे प्रशासनासमोर तगादा लावला, पण रावडे यांनी बोगस सातबारा दाखवून एकशे पंचेचाळीस क्रमांकाचा प्लॉट आपल्या नावावर असल्याचा खोटा दावा केला. गावकऱ्यांनी आरोप केलाय की हा सातबारा बनावट आहे आणि यामागे कार्यालयीन कर्मचाऱ्यांचंही मोठं रॅकेट आहे. चौकशी आणि निलंबनाची मागणी आजवर अनुत्तरितच आहे. ग्रामपंचायतीकडे सर्व कागदपत्रे सादर करूनही कोणतीही नोटीस न पाठवणं हे ग्रामसेवकावरच मोठं प्रश्नचिन्ह उठतं.
chadurbajar तालुक्यातील शिरजगाव बंड येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीने अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आजचा एकूण दर सातवा दिवस आहे, मात्र अद्यापही प्रशासनाने या ठिकाणी कुठलीही दखल घेतली नाही. आपल्यासोबत बोलण्याकरता गावातील काही नागरिक आहे, आपण त्यांच्यापासून काही काय नेमक्या समस्या आहेत थेट जाणून घेऊया. भाऊ, मला सांगा की आपल्या कुठल्या मागण्या आहे आणि काय समस्या आहे, काय सांगाल आपण?
आपले शिरजगाव त्या मंदिरामागे मारुती महाराज आणि गाडगे महाराज मंदिर आहे, त्याच्या मागे अतिक्रमण केलेलं आहे. आम्ही तिथं बांधकाम करायला गेलो होतो, त्यांनी आम्हाला अडवलं होतं. आणि ते त्याची जी सरकारीच जागा आहे, त्या सरकारी जागा असल्याच्यानं कसं झालं का त्यानं आम्हाला अडवलं. मग ते आमचा रिपोर्ट द्यायला गेले, रिपोर्ट द्यायला गेले तर मग लोक सगळं गावातले लोक आमच्या तिथं जमा झाले. जमा झाल्यावर त्यानं ते कारवाई चालू करून दिलेल्या आहे, ज्यांना अतिक्रमण केलं त्यांना. आणि ते स्टेप बाय स्टेप आमच्यावर ते हे करून राहिले, ते आणून राहिले. तिथून तिचा जो सातबारा होता तो सातबारा खर्च झाला, तिला बेचाळीस नंबरचा सातबारा चालू करून दिला. आणि त्याच्यानंतर ते आमच्यावर म्हणजे असं आम्ही इथं उपोषणाला एक तारखेपासून बसलो आहे. ते आम्हाला म्हणजे असं सात दिवस झाले आज एक तारखेपासून.
आज आपण सातवा दिवस सांगत आहे, सातवा दिवस झालेला आहे. या ठिकाणी कुठला प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेला नाही आहे का आणि कुठल्या मागण्या आपल्या त्यांनी मान्य केल्या नाही का, याबद्दल काय मत?
मागण्या आपल्या मागण्या होऊन राहिल्या. गणित म्हणते आम्हाला, म्हणते तुमचं झालेलं आहे, तुमचं होते. आणि मग आम्हाला अजून माहिती होऊन जाते का बा तो स्टे आणला, स्टेची आता त्याची ऑर्डर आहे, तर आम्हाला ते कोर्टाची आता स्टे आहे, आता उद्याची अजून तारीख आहे, तारखेनुसार आम्हाला तसा तारीख घ्या लागते, त्या उपोषण मागं घ्या, उठून घ्या.
उपोषण मागं घ्या, उपोषण उठून घ्या.
आम्हाला म्हणजे असं म्हणजे त्याचे त्याचे आम्हाला स्टेप बाय स्टेप आम्हाला त्याचे स्टेटमेंटच भेटत चालले.
आपली काय मागणी आहे प्रशासनाला?
प्रशासनाला काहीच नाही, आमची हेच मागणं आहे, तेवढी जागा आम्हाला खाली करून देणे आणि मंदिराला देणे.
आमची तेवढीच मागणी आहे, ते हटवा.
मंदिराकरता आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे, पण अद्यापही कुठला प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आला होता का?
हां, मंदिरासाठी ते आले होते सगळे, त्यांना सांगितलं नाही. पण कसं आहे, आम्हाला फक्त स्टेप बाय स्टेप आम्हाला फक्त हे सांगण्यात चाललं का बा तुम्हाला आता उद्या नाही न्यायला हे भेटते, उद्या तारीख आहे आमची, आम्ही तिथं जातो आणि तिथं अमकं करतो तमकं करतो, विषय काहीच नाही झाला.
काही करून काहीच नाही राहिले.
आम्ही इथं बसलेलो बसलोच आहे बैलासारखे.
प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी येऊन सुद्धा कुठल्याही मागण्या गावकऱ्याच्या अद्यापही पूर्ण झालेल्या नाही आहे. शिरसगाव ग्रामवती वतीने या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरूच आहे.
हे ग्रामसेवकावरच मोठं प्रश्नचिन्ह उठवतंय. या लढ्याला आता सात दिवस झालेत. अन्नाचा कणही न घेता बसलेले गावकरी लक्ष्मण दामणे, मनोहर निंबूरकर, राजेश कडू, बाबुराव रावणकर, नितीन मेहरे, अनिल डेहा, प्रभाकर रावडे, पवन भिडे आणि इतर अनेक. काहींची तब्येत खालावली आहे, पण निर्धार पक्का. जोपर्यंत अतिक्रमण हटवलं जात नाही तोपर्यंत उपोषण थांबणार नाही.
शिरजगाव बंड येथील ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. आजवा आजचा सातवा दिवस या ठिकाणी सुरू आहे, मात्र अद्यापही त्यांच्या कुठल्याही मागण्या पूर्ण न झाल्याने आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला बोलण्याकरता या ठिकाणी ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊ. भाऊ, आपली काय मागणी आहे आणि प्रशासनाचा अधिकारी या ठिकाणी आला नव्हता का, काय सांगाल आपण?
अ, सर, आम्ही असं सांगू इच्छितो की आ आम्ही एक तारखेला इथे उपोषणाला बसलो आहे. गावकरी मंडळी, सगळं गाव ग्रामस्थ आणि नऊ हे नऊ नऊ जण जे आहे उप उपोषणाला बसलेले आहे. आमची एवढीच मागणी आहे प्रशासनाला, आम्ही हे म्हणू इच्छितो की जे लेआउट आहे दोन दोनशे दोन एक, दोनशे दोन दोन आणि दोनशे जमापूर एकोणीस या लेआउटमध्ये हा भूखंड लेआउट आहे. या लेआउटमध्ये सदर नकाशानुसार एकशे त्रेचाळीस प्लॉट अवेलेबल आहे आणि त्या न त्या व्यतिरिक्त पर त्या व्यतिरिक्त तलाठी साहेबांनी याच्यात एकशे पंचेचाळीस नंबरचा सातबारा अवैधरित्या बनवण्यात आलेला आहे.
आम्ही प्रशासकीय सगळी माहिती दिली आणि तलाठी साहेब, ग्रामसेवक साहेब, कलेक्टर साहेब, सी ओ साहेब सगळ्यांना आम्ही माहितीपत्रक दिलेलं आहे. तरी आमच्याकडे प्रशासन या प्रशासन आमच्याकडे दुर्लक्षच करत आहे.
आपली काय मागणी आहे नेमकी, आपली मागणी काय आहे आणि आपल्याला काय हवं आहे त्या ठिकाणी?
आमची मागणी एवढं आहे, जे त्या जागेवर अतिक्रमण आहे ते अतिक्रमण आम्हाला काढून पाहिजे, त्वरित काढून पाहिजे. जे मारुती महाराजचं मंदिर आहे त्या म त्या मंदिराला धार्मिक का धार्मिक कार्यक्रमासाठी अडचण होत आहे, तरी आम्हाला ते जागा अतिक्रमण काढून आम्हाला अतिक्रमण काढून पाहिजे आहे.
या ठिकाणी आज एकंदर सातवा दिवस चालू आहे, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी कुठला आला नाही का?
प्रशासकीय अधिकारी आले, त्यांनी आम्हाला समझोता घातलं, पण त्याच्यावर काही तोडगा काढलेला नाही. आणि जे याच्यात जे नऊ उप उपोषणकर्ते आहे ते पूर्ण घायल झालेले आहे.
आपलं हे उपोषण एकंदर आज सातवा दिवस आहे, हे किती दिवस आपलं उपोषण चालू राहणार आहे आणि आपल्या मागण्या प्रशासकीय अधिकारी यांनी दखल घेतली नाही का, काय याबद्दल काय म्हणता?
आता आम्ही याच्यावर प्रशासकीय अधिकारी आले, आम्हाला प्रतिउत्तर ते म्हणत आहे त्यांच्याकडे ढकलत आहे, तो म्हणत आहे त्यांच्याकडे ढकलत आहे. आणि आता अवैधरित्या त तलाठी साहेबांनी त्याच्यातला, तहसीलदार साहेबांनी त्याच्यातला जो प्लॉट, जो सर्वे नंबर प्लॉट बनला होता तो स सातबारा कॅन्सल करूनही त्याच्यावर समोरच्या पार्टी तो कोर्टात गेलेला आहे आणि आम्हाला त्याच्यात न्याय नाही मिळत आहे. आणि कसं आहे, यांची तब्येत खालावलेली आहे, तरी उप उपोषणकर्त्यांची अशी मागणी आहे, जोपर्यंत तिथचं अतिक्रमण हटत नाही तो तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
शिरजगाव बंड ग्रामस्थांनी उपोषण स्थळी या ठिकाणी सातवा दिवस सुरू आहे. सर्व मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तिथपर्यंत उपोषण सुरूच राहणार आहे असं ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन अभिसा सुयोग गोरले, सिटी न्यूज, चांदूरबाजार.
सात दिवस झालेत गावकरी उपोषणावर, परंतु ना ग्रामपंचायत हलली ना प्रशासन. या सगळ्या कारभारामागे कोणाचा आशीर्वाद आहे? बनावट सातबारा तयार करणारे दोषी अजून का मोकळे? आणि गावकऱ्यांचा जीव गेला तर जबाबदार कोण? आज या प्रश्नांची उत्तरं प्रशासनाने द्यायलाच हवीत, अन्यथा हा आक्रोश लवकरच आंदोलनात बदलणार यात शंका नाही.